जय भीम मित्रांनो, बुद्ध पौर्णिमा या अनुषंगाने आपण आजपर्यंत गेली 4 वर्षे प्रतीक्षा करत आहात. त्या परीक्षेचा आपण आता अंत करूया आणि भीमसूर्य हे महानाट्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी जीवनावर हे जे महानाट्य आहे, हे महानाट्य उद्या आपण बौद्ध पौर्णिमा या निमित्ताने प्रसिद्ध करूया आणि तमाम भारतीयांना हे पाहायला मिळावं हीच अपेक्षा आहे. आता बौद्धकालीन इतिहासामध्ये पौर्णिमेला कशा प्रकारे महत्त्व आहे, वर्षातील ह्या 12 पौर्णिमा कशा प्रकारे आहेत आणि त्याला कशा प्रकारचं महत्त्व आहे हे आपण पाहणार आहे. प्रथम येते ती पौष पौर्णिमा. या पौर्णिमेला भगवान बुद्ध यांच्या राजगृहात राजा बिंबिसार यांची भेट झाली आणि राजा बिंबिसारने धम्मदीक्षा घेतली, म्हणून ही पौष पौर्णिमा साजरी केली जाते. आता माघ पौर्णिमा 1225 भिक्षुकांच्या उपस्थितीमध्ये सारीबुद्ध व मोगलायन या शिष्यांचा गौरव करण्यात आला आणि त्यांना उच्च स्थान प्राप्त करून देण्यात आलं, म्हणून ही माघ पौर्णिमा साजरी केली जाते. माघ पौर्णिमेनंतर येतो फाल्गुन पौर्णिमा. भगवान बुद्धाचे राजा शुद्धोदनाने भगवान बुद्धांना निमंत्रित केले होते आणि या निमंत्रणांना आग्रहांना मान्य देऊन भगवान बुद्ध कपिलवस्तूमध्ये या फाल्गुन पौर्णिमेला त्यांनी प्रवेश केला होता. त्यानंतर येते चैत्र पौर्णिमा. सुजातने भगवान बुद्धासाठी खीर बनवून हा दिवस साजरा केलेला आहे.
म्हणून या सुजाताने ही जी खीर बनवली म्हणून आपण चैत्र पौर्णिमा ही ओळखतो. त्यानंतर येते वैशाख पौर्णिमा. वैशाख पौर्णिमा म्हणजे बुद्ध पौर्णिमा, म्हणजेच याच पौर्णिमेला जी आहे आपण आज भीमसूर्य नाटक प्रदर्शित करतोय, हीच ती पौर्णिमा वैशाख पौर्णिमा. याच दिवशी भगवान बुद्धांचा जन्म झाला होता. याच दिवशी बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती आणि याच दिवशी बुद्धांचे महानिब्बाण झाले होते. अशी ही सुख दुःख आणि ज्ञान हे एकत्र येणारी ही वैशाख पौर्णिमा म्हणून आपण याच वैशाख पौर्णिमेला भीमसूर्य हे नाटक आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. त्याचा आनंदाने स्वीकार कराल अशी अपेक्षा बाळगतोय. त्यानंतर येते ज्येष्ठ पौर्णिमा. आहार्त महेंद्र यांनी श्रीलंकेत बौद्ध धर्म पहिल्यांदा प्रसार केला, ती होती ज्येष्ठ पौर्णिमा. त्यानंतर येते आषाढ पौर्णिमा. या आषाढ पौर्णिमामध्ये वर्षावास चालू होतो, पाऊस सुरू होतो आणि मग अशा वेळी धम्माचा प्रसार थांबावा, एका जागी थांबूनच हा धम्म प्रसार करावा, प्रवास थांबवण्याचा हा काळ म्हणून आपण त्याला आषाढ पौर्णिमा म्हणतो. त्यानंतर येते श्रावण पौर्णिमा. श्रावण पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते, कारण अंगुलीमालसारख्या राक्षसी वृत्तीच्या माणसाने धम्म स्वीकारला म्हणून ही श्रावण पौर्णिमा आपण साजरे करतो. त्यानंतर येते भाद्रपद पौर्णिमा. वर्षावासाला 3 महिने पूर्ण होतात म्हणून ही भाद्रपद पौर्णिमा आपण साजरी करतो. त्यानंतर येते अश्विन पौर्णिमा. या पौर्णिमेमध्ये की बाबा जेणेकरून वर्षावासाला 3 महिने पूर्ण झाले, आता आपण एका जागेवरून दुसरीकडे पलायन करण्यास काही हरकत नाही आणि सर्वच भिक्खू त्या पर्णकुटीतून बाहेर निघतात आणि वेगवेगळ्या दिशेने आपला धम्म प्रसार करण्यासाठी निघून जातात, म्हणून आपण त्यांना अश्विन पौर्णिमा म्हणतो. हे अश्विन पौर्णिमेचं महत्त्व आहे. त्यानंतर येते कार्तिक पौर्णिमा. आता कार्तिक पौर्णिमा यामध्ये भगवान बुद्धाने 60 अहर्त भिक्खूंना वेगवेगळ्या दिशेने 60 अर्हत भिक्खूंना वेगवेगळ्या दिशेने धम्माचा प्रसार करण्यासाठी पाठवलेला हा दिवस म्हणजे हे कार्तिक पौर्णिमा जी आपण साजरी करतो. आणि यावेळी तसेच भंती सारीपुत्र स्मृतिदिन म्हणून हा कार्तिक पौर्णिमा साजरी केली जाते. आता धम्माचा प्रसार करणे हे तत्व सोबत असताना सुद्धा यानंतर 12वी आणि शेवटची पौर्णिमा येते मार्गशीर्षी पौर्णिमा. तर सम्राट अशोकराजा यांनी स्वतःच्या मुलीला हा बोधिवृक्षाचं रोप दिलेला आहे आणि हा वटवृक्ष त्याने अनुराधापुरम या शहरात, श्रीलंकेमध्ये अनुराधापुरम या शहरामध्ये तो वटवृक्ष स्थापित केलेला आहे. हो, बौद्धकालीन इतिहासामध्ये पौर्णिमेचं महत्त्व मी आपल्याला सांगितलेलं आहे आणि या भीमसूर्य नाटकासाठी आपण वैशाख पौर्णिमा निवडलेली आहे. उद्या आपल्यासमोर या पौर्णिमेनिमित्त भीमसूर्य पुन्हा एक वेळ महानाट्याच्या रूपात आपल्यासाठी 3 तासासाठी महानाट्य घेऊन आलेलो आहे. कृपया सर्वांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा, कारण सबस्क्राईब रूपी ही देणगी, हे धम्मदान आम्हा लोकांना, लेखकांना एवढंच धम्मदान आहे. त्यामुळे हा व्हिडिओ, हे नाटक भारतातल्याच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोचावं एवढीच माझी अपेक्षा. जय भीम, नमो बुद्धाय.